यात्रेनिमित्त आपल्या गावात आले, गावात त्यांनी भली मोठी सभा घेतली आणि काय वाटतं त्याबद्दल?
वाटत काय, एवढे दिवस काय केलं त्यांनी? आतापर्यंत त्यांचं एखादं काम दाखवावं जे त्यांनी असं छाती ठोकपणे सांगावं असं.
बर.
तसे समाधान दादाचे काम बघायला आमचे 3 पिढ्या चिखलात गेलेत. अक्षरशः गावाकडे पॅन्ट काढून रस्त्यावर अडकावून गावात यायला लागत होता. गावापाशी आल्यानंतर पुन्हा पॅन्ट घालायला लागत होते हातपाय.
हा.
आता त्या सध्या जवळजवळ पूर्ण टोटल 2 हात झालेत रस्त्याचे, क्लिअर कट रस्ता झाला.
हा. हा.
पाण्याचं मला वाटतं एक काय त्या 1.5 कोटीची पाणी टाकीचं काम झालं.
हम्म.
प्रत्येक ठिकाणी पाणी पोच झालेलं आहे ज्याच्या ज्याच्या घरापर्यंत.
हम्म.
भरपूर काम आहे. आणि
आणि मग भगीरथ भालके म्हणते ते काय कामच केलं नाही त्या होता.
त्यांना म्हणायला मोकळं बोलायला कोणाला काही अडचण नाही, कोणी काही बोलू शकतो, शेवटी आपली लोकशाही आहे.
बर.
पण त्यांना तो बोलायचा तसा नैतिक अधिकार पण नाही, कारण त्यांनी स्वतः अजूनपर्यंत तर त्यांच्यातनं काय झालेलं नाही.
बर.
मध्ये त्या विठ्ठलच्या बिलाचं इकडे तिकडे बघितली, सगळे not reachable, निवांत घरी हीच होते, कोणाचा काय संपर्क नाही, काय नाही, कुछ नाही.
हा. हा.
मग आता तसं त्यांनी आता शेवटी विरोधाला विरोध म्हणून काय बोलू शकतील, काय अडचण नाही.
बर.
पण बोलण्यासारखं त्यांना तसं काही ठेवलंच नाही आमदार साहेबांनी.
काय वाटतंय का मतदार म्हणून काय वाटतंय?
मतदार म्हणून मी तर 100% समाधान दादांनाच मत करणार आणि निवडून पण जवळजवळ 100% समाधान दादाच येणार.
हम्म. हम्म. जवळ जवळ का 100%?
100% वादच नाही.
हा.
कारण लोक प्रत्येक लोकांना माहित आहे तुमच्यासाठी काही केलं हे तुम्हाला स्वतःला जरी कळलं तरी बास झालं. बाकी कोणी काय म्हणतंय आणि कोणी काय करावं हे सांगायची कोणाची गरज नाही.
हा.
असं माझं.
त्यामुळं यंदा निवडून समाधान आवताडेच येतील.
त्यामुळे यावेळी 100% समाधान दादा आमदार होणार म्हणजे होणारच.
आणि समाधान दादाचं बोलणं कमी, काम जास्त.
हा.
काम जास्त प्रत्येक हा.
हा. बोलणं कमी काम जास्त.
हा.
हम्म.
एखादी जी गोष्ट आहे ती करतो बिरतो नाही, डायरेक्ट करून मग मी काम
हम्म.
डायरेक्ट काम.
आणलं. आता आम्हाला पाण्याचा प्रश्न मोठा आहे, तर लगेच आपण जर गेलो आपण दादा पाळी सुटली आता आणि अधिकारी बाबा पाणी खाली पोचल्याशिवाय दारा अडवू नका असं तसं म्हणते.
हा. हा.
बरं ठीक आहे, लगेच अधिकाऱ्याला आमच्या समोरून फोन करून सांगणार की असं असं शेतकऱ्यांना काय तुम्ही अडचण आणू नका आणि लगेच दारं थांबवून बंधारा पूर्ण क्षमतेने भरून घ्या.
हम्म. हम्म.
हे आज जी गरजेची काम आहे ती अतिशय चांगली केली त्यांनी. आता इथं तुम्हाला तामदर्डीला पाणी थांबत नव्हतं, बरेच गावाची अडचण होती. आता 35 कोटीचा निधी देऊन त्यांनी तिथं काम टेंडर काढलं, हा बॅरेजचं टेंडर काढलं, आता काम चालू झालं.
बॅरिगेट्स टाकले.
अजून काय पाहिजे ह्याच्यापेक्षा? जनतेला काय पाहिजे? अन्न पाणी वस्त्र निवारा ही मूलभूत गरज आहे आणि त्यात त्यांनी कुठं कमी पडले सांगा?
हम्म.
हा.
आणि आमच्या बठाण गावाला तर इतका निधी दिला दादाने मोठ्या प्रमाणात.
हा.
जलजीवनची पाण्याची जी ही होती त्याचं पाईपलाईनचं काम आता चालू आहे, थोडं राहिले आता, तो ती काही दिवसात ती पूर्ण पण होईल.
हम्म.
आणि समाधान दादाचं काम इतकं जास्त प्रमाणात आहे. आणि विशेष म्हणजे बाकीचं काय न बोलता कमी दिवसात कमी कार्यकालावधीत मोठ्या प्रमाणात निधी आणि शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जी काय कामं असतील लोकांची मोठ्या प्रमाणात कामं दादांनी केली.
तुम्ही
शासकीय सोडा, वैयक्तिक कामं जरी घेऊन त्यांच्यापर्यंत माणूस गेला तर तो रिकाम्या हस्ते माघारी येत नाही.
आणि आर्थिकदृष्ट्या भक्कम माणूस आहे, आर्थिकदृष्ट्या भक्कम माणूस आहे. आणि आता सध्या नुसतं करतो बघतो, नुसते मोकळे म्हणजे पोकळ आश्वासन देण्यापेक्षा प्रत्यक्षात कामाला सुरुवात असं दादांचं काम आहे. आणि भविष्यात पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यासाठी हेच नेतृत्व गरजेचं आहे. म्हणजे पिढ्याने पिढ्या हीच नेतृत्व लाभावं ही सुद्धा म्हणजे माझ्या माध्यमातनं किंवा तुमच्या माध्यमातनं एक माझं एक मत आहे.
अगदी बरोबर त्यांनी बोलले. कारण तुम्हाला सांगतो, इतर जे विरोधक आहेत त्यांच्याकडं लोकांना जगवायची काय साधन आहे सांगा मला, काय सांगा. तुमच्या गाडीत 4 ड्रायव्हर सोडले तर कोण जगू शकते? तसं समाधान दादानं अवताडे शुगरच्या माध्यमातून किती कुटुंब जगत असतील आज, सूतमिलच्या माध्यमातून किती कुटुंब जगत असतील, त्याचा विचार केला का जनतेने कधी? आणि सर्वात मोठा प्रश्न MIDCचा, काही लोकांनी विरोध केला त्या MIDCला, तर त्यांनी त्यांना न जुमानता फडणवीस साहेबांकडून आणि शिंदे साहेबांकडून मंजुरी आणून ते सुद्धा काम चालू करायला लागलेत. अजून काय पाहिजे जनतेला ह्याच्या व्यतिरिक्त? जे जनतेला
आणि जनता सध्या सुज्ञ आहे, सगळं जनतेला समजतंय. त्यामुळे कोणी काही जरी कुठल्याही प्रकारची दिशाभूल केली तर त्याला काय
आतापर्यंत राजकारण पाण्यावर झालं, ते दादानं सत्य म्हणजे सत्य परिस्थितीत पहिलं कागदावर पाणी होतं, प्रत्यक्षात दादानं पाणी आणून दाखवलं.
आणि माळ भागातले तुम्ही माळ भागात जाऊन सर्वे करा, माळ भागातली जी जुनी तलाव होती, तळे होती, पावसाचं पाणी यायचं, साठायचं आणि ते अजून पाऊस बंद व्हायचा निघून पण जायचं. परंतु बरीचशी तळी त्याच्यावरली घाण गुण काढून नव्यानं शेवटी भरून पूर्ण क्षमतेनं आता सध्या पाऊस पडल्यावर आडलेले ते तो शेतकऱ्याचा प्रश्न.
बटाणकर असेल किंवा तालुका असेल ते आवताड्यांना मतदान करतील त्यांना निवडून
का करणार नाही? का करणार नाही आमचा प्रश्न आहे तुम्हाला. एवढा विकास आहे मग का करणार नाही?
पहिल्या सरकारच्या काळात वाळू पण जेसीबी आमची बाहेर निघत नव्हती, कायम उन्हाळ्यात जेसीबी आम्हाला चालवावं लागायची खड्डे. आता ही सरकार आल्यापासून जेसीबीच खाली गेलं ना, पाणी काय तीच आहे की का कुठलं नवीन आणलं काय ह्यांनी?
पाणी कमतरता
लय अवस्था, लय बिकट अवस्था होती माझ. जेसीबीच खाली निघत नव्हतं 4 महिने उन्हाळ्यात वर आमचं कायम डबरी पाडा उन्हाळ्यात, हो डबरी पाडा पाणी त्याशिवाय पर्याय नव्हता ना आम्हाला, डबरी काढून पाणी दिल्याशिवाय. आणि आता ह्या मला वाटतं या 5-10 वर्षात जेसीबीच खाली खड्डा पाडा नेलं नाही कसं.
आणि आता दुसरी एक गोष्ट, आता नवीन एक टेंडर निघाले अजून, आंबी चिंचोली नळी बंधारा उष्ठान बंधारा, जी लिकेज आहे त्यांना 30-35 लाख रुपये निधी टाकला आहे लिकेज काढून घेण्यासाठी. ते एक चांगलं म्हणजे मला तर वाटतंय जी लोकांनी कामं मागडली ते दिल नाही असं एकही काम नाही. उलट त्यांनी आपल्याला अपेक्षा नाही अशी जास्त कामं दिलीत, बोलवून घेऊन काम दिलेत. तुमच्या गावाला हे करून घेताय का?
सुचवा काम. सारखं ऑफिस मधनं फोन येते, प्रत्येक कार्यकर्ता असू द्या, गावातली ग्रामपंचायत असू द्या. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे तिथं हा बाबा एखादा माणूस गेलाय, हा माणूस आपल्या पार्टीचा आहे, हा त्या पार्टीचा आहे, तो मत कधीच नाही. जनतेच्या विकासाचं काम आहे ना, त्यानं सुचवलंय ना, ते काम झाले.
झालंच पाहिजे.
आणि विशेष म्हणजे दादाचं काम असं आहे, दादाच्या कामाची पद्धत बघून काय भाजप सरकारनं गेल्या वर्षी त्यांचं तिकीट फायनल केले. आता सध्या तिकिटासाठी ह्या पार्टीचा त्या पार्टीचा ह्या पक्षातून मिळवायसाठी कितीतरी प्रयत्न चालू आहेत, पण दादाचं काम असं आहे काय, त्या कामामुळं दादाला गेल्या वर्षीच तिकीट फायनल केले भाजपनं.
आता त्यांनी म्हणल्याप्रमाणे इतर पक्षामध्ये आपण बघतोय, मला तिकीट मिळावं, त्याला तिकीट मिळावं, त्याला असे प्रयत्न चालू आहेत. दादानं कुठं प्रयत्न केला? गरज नाही दादाला. दादाचं काम बोलतंय, विकास काम बोलतंय. त्यांनी बोललेला मुद्दा बरोबर आहे, कारण त्यांना तिकीट मागायची गरज नाही. असं त्यांनी काम केलं की बाबा तुम्हालाच तिकीट घेतल्याशिवाय पर्याय नाही.